रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली येथे शिवसेना खासदार संजय राऊत यांचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले स्वागत. सांगली येथे शिवसेनेचे खासदार माननीय संजय राऊत यांचे सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे उपनेते नितीन बानगोडे पाटील, सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय संजय विभूते यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.